तर मित्रांनो, चव्वेचाळीस हजार रुपये पगाराची एक नोकरी आपल्याला आलेली आहे. त्याच्यामध्ये फक्त अनुभवाची थोडी अट आहे, अनुभव तुम्हाला लागणार आहे कंपल्सरी. अनुभव असेल तर तुम्ही S B I S O Bharti दोन हजार चोवीस साठी अप्लाय करू शकताय. एकशे एकोणसत्तर पदांसाठी भरती निघाली आहे. यामध्ये स्पेशलाइज स्पेशलाइज्ड ऑफिसर या पदांसाठी भरती असते. Assistant manager engineering, civil engineering झालेलं असलं पाहिजे, असिस्टंट मॅनेजर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि असिस्टंट मॅनेजर फायर यामध्ये या टोटल पदांसाठी अशी एकोण एकशे एकोणसत्तर पदांची भरती आहे. तुम्ही प्रत्येक पदाच्या आणि त्याची पदसंख्या इथं बघू शकता. त्यानंतर याच्यासाठी जी शैक्षणिक पात्रता आहे ती पद क्रमांक एक जे आहे त्यासाठी साठ टक्के गुणांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालं पाहिजे, दोन वर्षांचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक दोन ला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालं पाहिजे, साठ टक्के गुणांचा आणि त्याला दोन वर्षांचा अनुभव पाहिजे. आणि पद क्रमांक तीन साठी बीई फायर किंवा B E B Tech safety and fire engineering किंवा फायर टेक्नॉलॉजी झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी सुद्धा दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. हे पद असतील तर तुम्ही अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपयापासून ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस रुपयांपर्यंतचा पगार तुम्ही घेऊ शकताय, हे जर तुमची एवढी पात्रता असेल तर. आणि त्यानंतर तुम्हाला या भरतीचा अर्ज भरायचा आहे. याच्यासाठी जे वय आहे ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पद क्रमांक एक साठी एकवीस ते तीस वर्ष पाहिजे आणि पद क्रमांक एक आणि दोन साठी एकवीस ते तीस वर्ष पाहिजे आणि पद क्रमांक तीन साठी एकवीस ते चाळीस वर्ष पाहिजे. एवढंच पदसंख्या आहे. त्यानंतर एस सी आणि एस टी कास्ट असेल तर पाच वर्षांची सूट आहे, ओबीसी साठी तीन वर्षांची सूट आहे. त्यानंतर या फॉर्म भरायचे असतील तर तुम्हाला जनरल ई डब्ल्यू एस आणि ओबीसी साठी साडेसातशे रुपये फी असणार आहे आणि एस सी एस टी आणि पर्सन विथ डिसेबिलिटी साठी फी कोणतीही प्रकारची इथं फी आकारली नाही आहे. ह्याच्या नोकरीचं ठिकाण हे पूर्ण भारत असणार आहे. इथं आपल्याला सॅलरी दिलेली आहे. त्यानंतर याच्या महत्वाच्या तारखा आहेत, त्यामध्ये ऍप्लिकेशन फॉर्म चालू झालेत बावीस नोव्हेंबर रोजी आणि लास्ट डेट आहे अप्लाय करायची बारा डिसेंबर. त्यानंतर ह्याची जी जाहिरात आहे, तुम्हाला जर ह्याच्यामध्ये याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला इथे एस बी आयची जाहिरात दिसेल. या जाहिरातीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जाहिरात पाहू शकता. यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये दिलेलं आहे, कास्ट वाईज किती जागा आहेत, तुम्हाला ओपनमध्ये किती जागा आहेत, कुठं आहेत आणि याचा पेपर पॅटर्न कशी भरती असणार आहे, त्याचे सिलेक्शन मोड्स कसे आहेत, ते सगळी माहिती यामध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर डायरेक्ट ऑनलाईन अर्ज करायचा असेल, तुम्ही ही जाहिरात वाचली आणि फक्त आता अर्ज करायचा असं असेल तर क्लिक हिअरवर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करून तर तुमचं नाव तर दोन वेळा टाकायचं. इथं पहिलं तुमचं नाव टाकायचं, त्यानंतर कन्फर्म करायचं, परत मिडल नेम, परत लास्ट नेम आणि तुमचं इथं फुल नेम ऑटोमॅटिक येते. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर दोन वेळा टाकायचा, तुमचा ईमेल I D दोन वेळा टाकायचा आणि इथं दिलेलं सिक्युरिटी कोड टाकून तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला पुढच्या पानावर जाईल, तिथं तुम्हाला तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे. त्यानंतर डिटेल्स विचारले, त्यामध्ये तुमच्या महत्वाच्या बेसिक डिटेल्स आहेत, डोमेसाईल आहे का, नॉन क्रिमिनल आहे का, आधार कार्ड नंबर तुमचा, तुमचं नाव, वडिलांचं नाव, बहीण भावांचं नाव, जर मॅरिड असाल तर लग्नाआधी नाव चेंज केलं, लग्नानंतर नाव चेंज केलंय का, तुमच्या जुळ्या बहिणी भाऊ कोण आहेत का, हे सगळे याच्यामध्ये माहिती दिली आहे. त्यानंतर आपल्याला इथं प्रिव्ह्यू आणि याच्या सोबतच आपल्याला आपले ग्रॅज्युएशन म्हणजे इथं जे विचारलेलं आहे की इंजिनिअरिंगचे तुम्हाला पर्सेंटेज मार्क्स टाकायचे, दहावी बारावी हायर क्वालिफिकेशन जे असेल इंजिनिअरिंग मधलं त्याचं टाकायचं आहे, बीई बीटेक केलं असेल तर त्याचं टाका.
त्यानंतर तुम्हाला त्याच्याच खाली अनुभव तुमचा जो आहे तो अनुभव टाकायचा आहे. कुठलाही तुम्हाला कुठल्याही क्षेत्रातील दोन वर्षांपेक्षा जास्त अनुभव असेल तर तिथं तुम्हाला डेट सिलेक्ट करून हा अनुभव टाकून हा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं प्रिव्ह्यूज येतील, मग प्रिव्ह्यूमध्ये चेक करायचं आहे आपण भरलेला फॉर्म बरोबर भरलाय का, आपले नाव, जन्मतारीख, ठिकाण, परत तुमच्या परीक्षेचं केंद्र, वडिलांचे नाव वगैरे ह्या सगळ्या माहिती, तुमच्या सर्टिफिकेटचे नंबर, मार्क्स, पर्सेंटेज सगळ्या गोष्टी चेक करून आपल्याला इथं प्रिव्ह्यूमध्ये चेक करायचं. त्यानंतर अपलोड्समध्ये मी या भरतीच्या इथं दिलेलं आहे की तुम्हाला फक्त इथं हा डिक्लेरेशन आहे, इथं I starting आहे, नेम ऑफ the candidate, इथं तुमचं नाव टाकायचं आहे आणि हे सगळं लिहायचं आहे. हे स्कॅन करून पन्नास ते शंभर केबीच्या मध्ये आपल्याला इथं अपलोड सेक्शन आहे ना, या अपलोड सेक्शनमध्ये आपल्याला जमा करायचं आहे. तसेच तुमच्या डाव्या हाताचा अंगठा निळ्या स्टॅम्प पॅडवरती उमटवायचा आहे. तो एका निळ्या स्टॅम्प पॅडमध्ये अंगठा उठू घेऊन तुम्हाला एका व्हाईट पेपरवर उठवायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ते स्कॅन करून अपलोड करायचं आहे. ते सुद्धा पन्नास केबीच्या आतमध्ये अपलोड करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. हा फॉर्म सबमिट झाला तर परत एकदा प्रिव्ह्यूचं सेक्शन येतोय. प्रिव्ह्यूमध्ये परत एकदा तुम्ही माहिती चेक करा, कारण कसं आहे एकदा प्रिव्ह्यूमधून पुढे गेलात आणि पेमेंट केलं की तुम्ही परत त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं करेक्शन करू शकणार नसताय. त्यामुळे त्यानंतर पेमेंट आहे, ओपनमध्ये असाल, ओबीसी असेल किंवा ई डब्ल्यू एस असेल तर सातशे रुपये काहीतरी आपल्याला सांगितलेत भरायचे आणि साडेसातशे रुपये. आणि एस सी एस टी असेल तर तुम्हाला फी नाही आहे. जर कोणी S C S T candidate हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, पण तुम्ही जर एस सी एस टी असाल तर तुम्ही ह्या संधीचा लाभ घ्यावा. विदाऊट फी तुम्हाला एक एक्सपिरियन्स भेटेल की I B P S ची एक्झाम कशी असते, तुम्ही पेपर कसा देऊ शकताय. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ तुम्ही बघा. तुमच्या S C S T person with disability जरी असेल तरी त्यांना डिसेबिलिटी सर्टिफिकेट लागेल. तुम्ही तशा तुमच्या मित्रांना मैत्रिणींना सेंड करून ठेवा, जेणेकरून त्यांनी एक ट्रायल म्हणून I B P एसचा पेपर देऊ शकतील, ते पण विदाऊट फी भरता. आणि जर तुम्ही खरोखर जर याचा अभ्यास करत असाल तर तर तुम्ही शंभर टक्के भरायलाच पाहिजे. आणि हा ही माहिती एखाद्या तुमच्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा, जेव्हा जेणेकरून त्यांना या संधीचा लाभ घेता येईल. कारण ह्याला कोणतीही फी नाही आहे. ह्या गोष्टी बऱ्याचशा वेबसाईटवरती दाखवत नाहीत किंवा बऱ्याचशा लोकांना माहीत नाहीत की आपण विदाऊट फीमध्ये आपण हा फॉर्म भरू शकतोय आणि आपण एक्झाम देऊन येऊ शकतोय. मित्रांनो, फॉर्म कसा भरायचा आहे ही जर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला इथं जे तिथं डिटेल्समध्ये दिलेले की काय भरायचं, त्यानंतरची जी माहिती आहे ती फॉर्म सबमिट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. पण तीही माहिती भरताना जर तुम्हाला कुठं प्रॉब्लेम आला तर व्हिडिओच्या आपल्या कमेंटमध्ये तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला त्या कमेंटला रिप्लाय करेन आणि तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. मित्रांनो, या फॉर्म भरतीसाठी लागणारी कागदपत्र ही टेंटेटिव्ह ही कागदपत्र दिल्यात, म्हणजे ही कॉमन कागदपत्र आहेत, ही लागतातच. यामध्ये आता तिथं मार्क लिस्ट वगैरे जे दिल्यात तर तुम्हाला इथं जे तुमचं जे शिक्षण झाले किंवा त्या एक्झामसाठी का पर्टिक्युलर ह्या एक्झामसाठी तुम्हाला कुठलं शिक्षण लागणार आहे त्याची तुम्हाला मार्क लिस्ट अपलोड करायची आहे. की मी दहावी बारावी ग्रॅज्युएशन म्हटलं म्हणजे त्या डॉक्युमेंट्सच अपलोड करायचे असं नाही, तुम्हाला त्या एक्झामला अनुसरून कुठली डॉक्युमेंट लागते ती तुम्हाला अपलोड करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर खरोखर तुमच्या एखाद्या गरजू मित्रा मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा. आणि जर खरोखर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला ही भरतीचा फॉर्म भरताना किंवा कुठल्याही भरती संदर्भात एखादा तुम्हाला कागद काढायचा आहे, आता मराठा आरक्षण असेल तर एस सी बी सी मधून निघतोय, पण तो झाला स्टेटसाठी, सेंट्रलसाठी तुम्हाला ई डब्ल्यू एसमध्येच काढावं लागतं. तर त्याची त्याचीही माहिती मी व्हिडिओ बनवायचा म्हणतो, पण मला थोडं वेळेअभावी ते शक्य होत नाही आहे. पण त्याची सगळीची माहिती मी तुम्हाला कमेंट्समध्ये देऊ शकतोय, कागद काय लागतात इव्हन ही सगळी माहिती देऊ शकतोय. तर तुम्हाला तसा व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी तसा एक व्हिडिओ बनवून आपल्या वेबसाईटवर टाकेन. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.